हाक देण्यात आली होती. त्याचं कारण होतं की suraj chavanनी काल लातूरच्या विश्रामगृहामध्ये सुनील तटकरेचे पत्रकार परिषद सुरू असताना त्यांनी जे छावाचे प्रदेशाध्यक्ष आहेत विजय घाडगे पाटील यांना अमानुषपणे मारहाण केली. त्याचा व्हिडिओ पार संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये व्हायरल झाला. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये त्याचे पडसाद उमटत आहेत. कुठंतरी सत्तेचा वापर करून आवाज दाबवण्याचा आणि चळवळी संपवण्याचं काम चालू केलेलं आहे.
नक्कीच चालू आहे. ज्या ठिकाणी सर्वसामान्यांचा शेतकऱ्यांचा आवाज किंवा न्याय मागण्यासाठी गेलेला असता, जर तुम्ही सत्तेचा माज आणि मस्ती दाखवत असाल, काल आपण पाहिलंच असेल त्या ठिकाणी कृषी मंत्र्याचा राजीनामा मागण्यासाठी आमचे पदाधिकारी गेलेले होते, कारण की या महाराष्ट्राचा कृषी मंत्री या ठिकाणी आत्महत्या शेतकऱ्यांच्या होत असताना त्या विधानसभेमध्ये आपले प्रश्न मांडणे शेतकऱ्यांचे मांडण्याचे सोडून पत्ते खेळत बसतो, त्याचा निषेध आणि जाब विचारण्यासाठी गेलेला असता त्या ठिकाणी मारहाण केली जाते. आणि ते जर त्यांच्यावर कठोर कारवाई होत नसेल तर अखिल भारतीय छावा संघटना जसेच तसे त्याला उत्तर देईल. तुम्ही आमचे तीन चार कार्यकर्ते त्या ठिकाणी बसलेले असता, तुम्ही मारहाण करता, परंतु तुम्हाला उद्या महाराष्ट्रामध्ये फिरायचं नाही का? त्या suraj chavanला पुढील काळामध्ये तुडवून काढल्याशिवाय छावा संघटना गप्प बसणार नाही. आणि मुख्यमंत्र्यांना माझी कळकळीची विनंती आहे की हा महाराष्ट्राचा निष्क्रिय कृषी मंत्री जो आहे त्याची तात्काळ त्याचा राजीनामा घेतला गेला पाहिजे. आणि अजितदादांनी असले मजूर बांडगुळ पदाधिकारी सांभाळण्यापेक्षा दहा पाच शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणारे मर्द मावळे त्या ठिकाणी तुम्ही त्या तुमच्या पक्षामध्ये घ्या, अन्यथा पुढील काळामध्ये राष्ट्रवादीला हे काही शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये आपण जो काही बळाचा वापर करताय तो नक्कीच तुम्हाला महागात पडेल.
हा सगळा गंभीर प्रकार घडला. त्यानंतर suraj chavanनी काही वेळापूर्वी एक दिलगिरीचा व्हिडिओ व्यक्त केला. मारायचं आणि परत दिलगिरी व्यक्त करायची किती पदे योग्य आहे?
हा नीचपणाचा प्रकार आहे, तो एक भुरटा गुंड आहे, त्याची जो मस्ती वाढलेली आहे, फक्त दिलगिरीनं हा प्रश्न मिटणार नाही. त्या ठिकाणी त्या त्याचा त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावर तीनशे सात सारखे गुन्हे दाखल झाले पाहिजे, अन्यथा पुढील काळामध्ये suraj chavanना आम्ही सोडणार नाही. छावाच्या पद्धतीनं आम्ही त्यांच्या त्याच्याच भाषेमध्ये उत्तर नक्कीच देऊ.
पाटील, एक शेवट,
ज्या ठिकाणी आज या महाराष्ट्रामध्ये तोच प्रकार चालला आहे, ज्यांनी ज्यांनी या सर्वसामान्यांचे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याचं काम करतायत, त्यांचा आवाज दाबण्याचं काम आजच्या या सरकारमध्ये चाललेलं आहे. परंतु हा आवाज दम दबणारा नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आवाज आहे, हा शेतकऱ्यांचा आवाज आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही हा आवाज आमचा या महाराष्ट्रामध्ये घुमत राहणारच आहे आणि ह्या सरकारला आम्ही नक्कीच दाखवून देऊ.
जर कारवाई नाही झाली तर पुढचं पाऊल काय होतं?
कारवाई नाही झाली झाली तर आम्ही मुख्यमंत्र्याला महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. यांना यांच्या सत्तेचा माज आम्ही नक्कीच उतरून दाखवू.
नक्कीच मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही आणि या suraj chavanवरती कारवाई होणं तेवढंच गरजेचं असल्याचं बोललं जात आहे. माझे सहकारी शिंदे सह मी चंद्रकांत सूर्यवंशी, JAN Man Tak, Latur.